हॅलो मुंबई, नमस्कार महाराष्ट्र. तर आजचा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सरचं सारखं स्वागत. तर कालचा ब्लॉग बघितला असेल तुम्ही, तर आम्ही पिक्चरला गेलेलो. तर अजून एक पिक्चर येणार आहे मा करून, तर ते विचार चालला आहे बघायला. म्हणजे मित्र मित्र जाणार आहेत. मम्मीला पण विचारलं मम्मी येणार आहे का नाही, तर येणार असेल तर आज आपण तिकीट बुकिंग करू रात्री आणि फर्स्ट शो बघू आपण आणि त्याचा पण रिव्ह्यू देऊ. तर आज हा ब्लॉग का चालू केला मी, तर तुम्हाला माहिती आहे आपली वारी चालूच आहे, पांडुरंगाची वारी. तर त्याच्यावर मला असं एक चित्र काढायचं, असं मला असंच म्हणजे मूड झाला चित्र काढायचा. तर मी विचार केला का तेच चित्र आपण ब्लॉगमध्ये दाखवलं तर, म्हणजे सर्वांना दाखवलं तर, त्याच्यामुळे मी हा ब्लॉग चालू केला. आणि मिनी ब्लॉग मी तो करणार आहे, पण थोडं थोडं फुटेज याच्यामध्ये पण घेणार आणि फायनल रिझल्ट पण याच्यामध्ये दाखवणार मी, आणि मिनी ब्लॉग्समध्ये पण आणि इंस्टाग्रामवर पण टाकणार आहे. इंस्टाग्रामवर मला फॉलो नाही केलं असेल तर ऑफिशियल पिराजी नाही, ऑफिशियल पिरा कोकणे करून असं हाय, मी इन्स्टा ID देऊन टाकेन खाली. तर चला भेटूया पुढे पुढे. तर गाईस हे आपण व्हिडिओ हे फोटो बनवू, बघू, प्रयत्न करू. चला चालू करू.
गावदेवी माझी मावळी, सर्वावर कृपा बरसते. अंतरा पीराची नाव गावात गाजते. वाकी पाड्याची शान, भक्ती मेहरबान. गावदेवी माझी मावळी, सर्वावर कृपा बरसते. अंतराईच मंदिर जगात फार मोठ, भक्त इथे येतात होत प्रत्येकाच सोहळ. पूजा पिराचीच्या हातून पूजा होते खास. वाकी पाडा नाव प्रत्येकाच्या ओठावर बस. प्रेम गावदेवी, सर्वाचे दुःख हरणारी. माझी मावळी, माझी मावळी, कृपा सर्वावर करणारी. भगवंताचा आशीर्वाद नेहमीच सोबत. पूजा पिराचीच नाव गाजल, गावभर आनंद साजरा.
मंदिराच्या दरवाजात फुलांचा सुगंध, पूजा पिराजीच्या गीतात भक्तीचा सूर मधुर, आरतीच्या सुरात सर्व काही आहे गुंफलं, गावदेवीचं नाव मनात आहे रुजलं. अंतराईचं मंदिर जगात फार मोठ, भक्त इथे येतात होत प्रत्येकाच सोहळ. पूजा पिराजीच्या हातून पूजा होते खास, वाकीपाडा नाव प्रत्येकाच्या ओठावर बस. देवी सर्वाचे दुःख हरणारी, माझी मावळी, माझी मावळी, सर्वावर करणारी, भगवंताचा आशीर्वाद नेहमीच सोबत. पूजा पिराजीचं नाव गाजल, गावभर आनंद साजरा. पूजा पिराजीच्या गीतात भक्तीचा सूर मधुर, आरतीच्या सुरात सर्व काही आहे गुंफलं, गावदेवीचं नाव मनात आहे रुजलं.
तर हे झाले आहे पेंटिंग काढून. तर तुम्हाला नीट दिसत नसेल पण चांगले पेंटिंग झाले बघा. आणि ही पेंटिंग आवडली तर नक्कीच लाईक अँड सबस्क्राईब करा. छोटा प्रयत्न होता पेंटिंग काढायचा, एवढा चांगला मी पेंटर नाही आहे, थोडाफार शिकलो आहे, तर तेच एक्सपिरियन्स यूज केलं बस, बाकी काय नाही. छोटा ब्लॉग असेल पण ठीक आहे, मिनी ब्लॉग नक्कीच बरा वाटेल तुम्हाला बघायला, मोठा ब्लॉग बरा नसेल तर. आणि इन्स्टावर पण टाकणार आहे, तर इन्स्टावर पण जाऊन बघून घ्या. आणि पेंटिंग कसं आहे ते नक्कीच कमेंट करा. चला बाय, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू.